नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academy Varad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पहा मित्रांनो, जलसंपदा विभाग परीक्षाचे पेपर चालू आहेत सध्या. तर 31 डिसेंबर 2023चा पेपर आपण पाहणार आहोत. यावर काही प्रश्न आले होते, ते पाहूया एक एक करून. तर प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात किती पाटबंधारे विभाग आहेत? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 5. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जलसंपदा विभागाचे जुने नाव काय आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पाटबंधारे खाते. त्यानंतरचा प्रश्न होता मित्रांनो, भारतात अल्पसंख्याक हक्क दिन कधी साजरा केला जाणार आहे? तर याचे उत्तर आहे 18 डिसेंबर रोजी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक पाऊस पडतो? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कोकण पट्टी. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोठे आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वर्धा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 1857चे राष्ट्रीय स्वातंत्र्य समर या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विनायक दामोदर सावरकर. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? पश्चिम वाहिनी नदी विचारली आहे, याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तापी नदी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून कोणती नदी वाहते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नर्मदा नदी त्या ठिकाणी वाहते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? शहर आणि नदीकाठ आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कृष्णा नदी. पुढचा प्रश्न आहे, भारतात सोन्याचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? म्हणजे सोने कुठे आहे सर्वाधिक? तर कर्नाटक राज्य आहे, 3 नंबरचे ऑप्शन आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चपराळा अभयारण्य कोठे आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गडचिरोली येथे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वारणा नदी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? तर हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, तर गंगापूर हे आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्र कोणत्या नदीवर आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कावेरी नदीवर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य कोणते? तर उत्तर आहे याचे ऑप्शन क्रमांक 2, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सशस्त्र सेना ध्वज दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 7 डिसेंबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती नदी पूर्ववाहिनी नाही असा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तापी. तापी ही पूर्ववाहिनी नाही, मग बाकीच्या आहेत.
पुढचा प्रश्न आहे, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते? तर सगळ्यांनाच माहीत असेल, तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नंदुरबार. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय सेना दलातील सर्वोच्च पद कोणते? तर उत्तर आहे याचे ऑप्शन क्रमांक 1, जनरल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात स्थित आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजस्थान. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणता दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो? जागतिक पुस्तक दिन म्हणून तर 23 एप्रिल, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचा मृत्यू केव्हा झाला? तर उत्तर आहे याचे ऑप्शन क्रमांक 1, 1530 मध्ये झाला. त्यानंतरचा प्रश्न आहे, उजनी जलविद्युत प्रकल्प हे कोणत्या नदीवर आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भीमा नदी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस कधी साजरा केला जातो? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 6 डिसेंबर या दिवशी केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त जड पाण्याची निर्मिती करणारा देश कोणता आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारत कोणत्या वर्षापर्यंत हत्तीरोग नष्ट करण्यासाठी वचनबद्ध आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2027. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, माणसाच्या शरीरात पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 65% इतके असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील एकूण पाण्यापैकी किती टक्के पाणी महासागरात आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 97%. भूगोलवरील प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त विहिरींची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आपल्याला माहीतच असेल, भूगोलवरती प्रश्न आहे. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अहमदनगर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती नदी ही महानदीची उपनदी आहे जी महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर आहे याचे ऑप्शन क्रमांक 2, ओघ नदी. तर अशा पद्धतीने आपण एक एक प्रश्न पाहिले मित्रांनो. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Krishna Academy Varad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या मित्रांनो आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की पाठवा. Thank you.